जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. महासंघाचे प्रदेश अध्यक्ष रियाज सय्यद आपल्या पदाधिकारी सोबत यांनी अशी विनंती करून माननीय जिल्हाधिकारी व प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने केंद्रीय मोटर वाहन नियम 1989च्या नियम 81च्या तक्त्यामधील अनुक्रमांक 11 अनुसार परिवहन वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी विलंब झाल्यास 50 रुपये प्रतिदिन विलंब शुल्काची तरतूद केलेली आहे. काही संघटनांनी याविरोधात जनहित याचिका दाखल केली होती. याबाबत माननीय उच्च न्यायालयानं जनहित याचिका क्रमांक 130/2022 वरील याचिका क्रमांक 11380/2017 यांची एकत्रित सुनावणी घेऊन दोन्ही याचिका दिनांक 2/4/2024 रोजी आदेश निकालान्वये खारिज केल्यात व त्यानुसार महाराष्ट्रातील सर्व प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात सदर योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाचे विलंब शुल्काबाबत केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक 1च्या अधिसूचनेनुसार कारवाई करण्यास व अंमलबजावणी करण्यास कळवलं गेलं. परंतु माननीय उच्च न्यायालयानं दिनांक 2/4/2024 रोजी सदर विषयाबाबत सुनावणी घेऊन निकाल दिलेला आहे व त्याची अंमलबजावणी करण्यास सांगितलंय. याचाच अर्थ वाहन योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी सदर तारखेपासून म्हणजे 2/4/2024 पासून दंड आकारणी सुरुवात करणं अपेक्षित होतं. परंतु वाहन प्रणालीमध्ये अशा प्रकारचा कोणताही बदल न करता प्रत्येक वाहन ज्या दिवशी योग्यता प्रमाणपत्र संपलंय त्या दिवसापासून विलंब आकार आकारण्यात राज्य परिवहन आयुक्त कार्यालयानं पाठवलेल्या पत्रानुसार दिनांक 17/5/2024 पत्र कोणतीही पूर्वकल्पना न देता 21/5/2024 पासून अचानकपणे सुरुवात केलेली आहे. सदर प्रकरण हे खूपच गंभीर, आर्थिक संकटात टाकणार, जुलमी, जुजबी व अन्यायकारक आहे असं निदर्शनास येतं. आता यामध्ये काही रिक्षा परवानाधारकांना योग्य प्रमाणपत्र विलंब शुल्क म्हणून 100 रुपये ते 80,000 रुपये पर्यंत दंड आकारण्यात आलेला आहे. एवढा प्रचंड आर्थिक ताण हा रिक्षा चालकांना सहन तरी कसा करावा की त्याने आत्मदहन किंवा आत्महत्या करून घ्यावी, हेच प्रशासनाला व सरकारला अपेक्षित आहे काय? किंवा सदरचा विलंब आकार भरण्यासाठी एखादी मोठी चोरी किंवा दरोडा टाकून सदर रक्कम प्रशासनास व सरकारला द्यावी काय? तरी आपणास विनंती आहे की आपले आदेश जावक क्रमांक MVR 1017 CR 480 23 जावक क्रमांक 5884 दिनांक 17 मे 2024च्या अधिसूचनेप्रमाणे दिनांक 17/5/2024 पासून लागू करण्यात यावे. तसेच रिक्षा या वाहनास या जुजबी निर्णयामधून वगळण्यात यावं व त्याप्रमाणे आपल्या वाहन प्रणालीमध्ये बदल करण्यात यावा अशी आपणास विनंती आहे. अन्यथा याचा परिणाम भयंकर होऊ शकतो व पूर्ण महाराष्ट्रातून सर्व संघटनांतर्फे जोरदार आंदोलनं, निदर्शनं होण्याची शक्यता आहे व नाईलाजानं ते करावंच लागेल असं दिसत आहे. सदर पत्राचा सारासार विचार करून योग्यता प्रमाणपत्रासाठी विलंब शुल्क हा 17/5/2024 पासून लागू करण्याबाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन त्याची त्वरित अंमलबजावणी करावी अशी विनंती माननीय जिल्हाधिकारी व प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना निवेदन देऊन करण्यात आलंय.
आज या ठिकाणी सर्व चालक बांधव, रिक्षा चालक असो किंवा मोठे वाहनाचे चालक असो, त्यांनी आज या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. या निवेदनामध्ये जसे आमचे अध्यक्ष आणि आमचे मोठे मामा यांनी सांगितले त्याप्रमाणे आम्ही जे परिपत्रक दिनांक आहे 17 मे 2024 पासून दंड आकारण्यात यावा आणि त्या मागील जे पण दंड आहे ते परत करावा आणि ते रद्द करावा अशी मागणी केलेली आहे. जरी असं होत नसेल तर पूर्ण महाराष्ट्रात आम्ही एका मोठं आंदोलन छेडू आणि त्या आंदोलनामागे याचं सर्व सर्व जबाबदारी हे शासनाची असेल आणि सर्व चालक बांधव एकत्र येऊन या कायद्याला विरोध करतील अशी आमची अपेक्षा आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे, ज्याचा विषय असा होता की माननीय परिवहन मंत्रालयातर्फे जे GR pass करण्यात आलं होतं 2016 साली, त्या GRला स्टे म्हणून जनहित याचिका दाखल केली होती. त्या याचिकेची सुनावणी 4 एप्रिल 2024ला माननीय उच्च न्यायालय जे निर्णय GR होता 2016चा ते लागू करण्यात आला. चालकांतर्फे एकच मागणी आहे की जो दिनांक 17 परिवहन आयुक्तांकडून निघालेला आहे त्या तारखेपासून सर्व चालकांना विलंब आकार म्हणून मागील दंड पुन्हा त्यांना परत करावा आणि ते माफ करावं अशी आमची विनंती आहे. आणि यामध्ये एकच असा प्रश्न निर्माण होतो, ह्या दंडमध्ये चूक कुणाची होती की परिवहन कार्यालयाने दंड घेतला नाही किंवा चालक बांधवांनी दंड भरला नाही, ते दंड माफ करावा. आणि जर असं निर्णय परत महासंघातर्फे एक मोठा जन आंदोलन आणि या ठिकाणी करणार आहोत.
माननीय उच्च न्यायालय याचिका झाल्यानंतर या कार्यालयानं या ठिकाणी विलंब शुल्काची आकारणी केली आणि विलंब शुल्क ज्या दिवशी याचना निघाली तेव्हाचा विलंब शुल्क घेण्यास सुरुवात केली आहे. परिणामी वाहन चालकामध्ये फार भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आमच्या माहितीनुसार काही वाहन चालकांना 80,000 तर लाख रुपये इतका दंड विलंब या ठिकाणी विलंब शुल्क या ठिकाणी द्यावा लागलेला आहे. परिस्थिती अतिशय गंभीर आहे. अशा परिस्थितीमध्ये माननीय परिवहन आयुक्ताच्या परिपत्रकानुसार कुठलाही विलंब शुल्क पूर्वलक्षी प्रभावाने घेण्याचं प्रयोजन नसताना हे कार्यालय या ठिकाणी पूर्वलक्षी प्रभावानं दंडाची वसुली करत आहे. हे अतिशय बेकायदेशीर और निषेध आहे. याचा मी तमाम रिक्षा संघटनेच्या वतीनं या ठिकाणी निषेध करतोय.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.